महाराष्ट्र बेरोजगार भत्ता योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासन आपल्या राज्यातील सुशिक्षित बेरोजगार युवकांना आर्थिक सहाय्य सन 2020 पासून करत आहे. या योजनेअंतर्गत बेरोजगार युवकांना प्रति महिना ५,००० रुपये आर्थिक मदत थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात महाराष्ट्र शासनामार्फत जमा करण्यात येते. महाराष्ट्र शासनामार्फत करण्यात येणारी ही मदत बेरोजगार युवकाला एखादी नोकरी मिळत नाही तोपर्यंत त्यांना बेरोजगारी भत्ता देण्यात येतो. त्यामुळे सदर बेरोजगारी युवक आत्मनिर्भर बनतो. या बेरोजगार भत्त्यामुळे युवकांचा दैनंदिन खर्च सदर भत्त्यातून करणे सोपे जाते आणि जीवनमान सुधारण्यास मदत होते. महाराष्ट्र बेरोजगार भत्ता योजनेतील मुख्य उद्देश बेरोजगार युवकांना आर्थिक मदत करणे हाच आहे. महाराष्ट्र बेरोजगार भत्ता योजनेसाठी लागणारी पात्रता: अर्जदार युवक बेरोजगार असावा. युवकाचे कमीत कमी इयत्ता 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. युवकाचे वय 21 वर्ष ते 35 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. युवकाचे एम्प्लॉयमेंट ऑफिसमध्ये रजिस्ट्रेशन असणे आवश्यक आहे. युवकाचे उत्पन्नाचे साधन इतर कोणतेही असू नये. युवकाच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 3 लाखाच्या वर नसावे. युवक महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. बेरोजगार युवकाचा कोर्स किंवा डिग्री पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र आढळल्यास सदर युवकाचा अर्ज रद्द करण्यात येतो. महाराष्ट्र बेरोजगारी भत्ता योजनेसाठी लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड, 12वी उत्तीर्ण प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, 15 वर्ष महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचा दाखला, जन्माचा दाखला, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 3 लाखाच्या आतील दाखला, पासपोर्ट साईज फोटो, मोबाईल क्रमांक, ईमेल, बँक पासबुक झेरॉक्स. महाराष्ट्र बेरोजगार भत्ता योजनेसाठी अर्ज कोठे करावा? महाराष्ट्र बेरोजगार योजनेसाठी rojgar.mahaswayam.in या कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय, महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत सांकेतिक स्थळावरून तुम्ही अर्ज करू शकता.